जय हिंद मित्रांनो. तर थंबनेल तुम्ही बघितलंच असेल, तर कपडे बदलल असे दररोज एक परिपत्रक येत आहेत. म्हणजे मी एक परवा दिवशी व्हिडिओ बनवला होता, तो टाकला होता यावरती की सहा तारखेला नक्की ग्राउंड होईल का. तर त्यानंतर लगेच संध्याकाळी नवीन एक परिपत्रक आलं, त्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश होता. साधारण दहा ते अकरा जिल्ह्यांचं दहा तारखेला ग्राउंड घेण्याचं नियोजन आहे असं एक परिपत्रक आलं होतं. यामध्ये सिंधुदुर्ग, ठाणे, मीरा भाईंदर बरेचसे असे जिल्हे आहेत, पालघर असेल, <clears throat> तर असे बरेचसे जिल्हे आहेत यांचं दहा तारखेला ग्राउंड घेण्याचं नियोजन आहे असं एक परिपत्रक आलं होतं. तर मित्रांनो, मी कुठे गृह मंत्रालयामध्ये नाही आहे, मी कुठे महासंचालक नाही आहे, मी एक साधा पोलीस कॉन्स्टेबल आहे. मला जेवढी माहिती मिळते तेवढी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. माझ्याकडूनही एखाद्या दुसऱ्या गोष्टीत चुकून राहत असतील सांगण्यापासून तुम्हाला, तर समजून घेत जावा. तर मित्रांनो, दहा तारखेला नक्की ग्राउंड हे होईल का, हा खूप मोठा प्रश्न तुम्हालाही पडलेला आहे, महाराष्ट्राला पडलेला आहे आणि मलाही पडलेला आहे. कारण दररोज एक परिपत्रक येत आहे आणि विशेषतः अशी गोष्ट आहे की तेरा तारखेला तेरा तारखेला वयवाढीचा निकाल आहे. मग आता नक्की वयवाढी झा म्हणजे निकाल झाल्यानंतर ग्राउंड होईल का त्याच्या अगोदर होईल हे कोणीही सांगू शकत नाही. तरी पण मी बऱ्याच ठिकाणी माझे जे मित्र आहेत त्या त्या जिल्ह्यामध्ये मी जरा थोडीशी चौकशी केली की बाबा तुमच्या जिल्ह्यामध्ये असं असं परिपत्र आलेलं आहे आणि त्या परिपत्रामध्ये असं सांगितलं आहे की तुम या या जिल्ह्याचं ग्राउंड दहा तारखेला घेणार आहेत, तर ही गोष्ट खरी आहे का? तर मी माझ्या मित्रांना विचारलं जे तिथं पोलीस आहेत, तर त्यांनी म्हटलं की एक्झॅक्ट मी सांगू शकत नाही दहा तारखेला होईलच का नाही, पण जे ग्राउंड घेण्याची जी प्रोसेस असते, जे काम असते, त्यामध्ये मित्रांनो कुठलीही भरती घ्यायची झाली तर ग्राउंड तयार करण्यासाठी साधारण वीस पंचवीस दिवस हे जातातच. म्हणजे उठला आणि लगेच भरती घेतला असं होत नाही. ग्राउंडची पूर्ण सफाई करावं लागते, गा जे ग्राउंड घेण्यासाठी जे साहित्य लागतं ते सगळं व्यवस्थित आहे का हे सारखं बघितलं जातं. तर मी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कालपासून मी फोन करून विचारतोय की बाबा नक्की परिस्थिती काय आहे, भरती होईल का? तर बऱ्याच ठिकाणाहून मला हीच माहिती मिळाली की आमच्या इथं साफसफाई ग्राउंडचे जे काही काम आहे ते सुरू झालेलं आहे, परंतु एक्झॅक्ट दहा तारखेला होईल का नाही हे कोणीही सांगू शकत नाही. तर तेरा तारखेला मित्रांनो निकाल आहे. आता तेरा तारखेच्या निकालापूर्वी ग्राउंड सुरू होतंय का निकालानंतर परत पुढं निकाला म्हणजे दहा तारखेनंतर परत पुढं जाते हे काही कोणीही सांगू शकत नाही. कारण बघा की हा व्हिडिओ टाकूच तर नवीन एक परिपत्र येते, हा व्हिडिओ टाकला की उद्या नाही दुसरं परिपत्र येते, त्यामध्ये वेगळंच काहीतरी असते. आता एक्झॅक्ट एवढं कन्फ्युजन झालं आहे मुलांना आणि आम्हालाही सांगताना की समजत नाही आहे नक्की काय परिस्थिती असेल. पण तरीही मित्रांनो तुम्ही सहा तारखेला निघू दे नाही तर दहा तारखेला निघू दे, तुमची मानसिकता ही तयारी म्हणजे मानसिकता तयार ठेवा की बाबा कधीही ग्राउंड निघलं तर मी शंभर टक्के फिट आहे, करायला तयार आहे आणि मी माझ्या माइंडसेट करून ठेवलेला आहे की सहा तारखेला निघलं तरी मला काय हरकत नाही, दहा तारखेला निघलं तरी मला काय हरकत नाही.
आता राहिला प्रश्न मित्रांनो हॉल तिकीट, तर हॉल तिकीट हे पाच पाच सहा तारखेला मिळेल, तिथनं चालू होईल मिळायला असं सांगण्यात आलेलं आहे, अशी माहिती मला समजली आहे. पण आता तेही कन्फर्म नाही आहे. तर विषय असा आहे की मित्रांनो, ज्या गोष्टी मला माहीत पडल्या त्या मी तुम्हाला सांगतोय. ह्याच्यापुढे ही काही माहिती पडतील त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. फक्त तुम्ही व्हॉट्सअपवरती, इन्स्टावरती, बऱ्याच सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असता, तुम्हालाही माहिती आहे हे परिपत्र आलेलं आहे आणि त्यामध्ये दहा ते अकरा जिल्ह्यांचा उल्लेख केलेला आहे की नियोजन आहे. आता फिक्स आहे असं सांगितलं नाही आहे, नियोजन आहे, ग्राउंडची सु-, तयारी पण चालू झाले, झालेली आहे, परंतु दहा तारखेलाच होईल का नाही हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्याचबरोबर तेरा तारखेला जो निकाल आहे तो निकाल पूर्वी घेतील का नाही हे सांगू शकत नाही. पण शक्यतो मला असं वाटतं की दहा तारखे, अ, म्हणजे तेरा तारखेचा जो निकाल ठेवलेला आहे त्याच्यानंतरच जर पॉझिटिव्ह निकाल असेल तर त्याच्यानंतर ग्राउंड घेतलं जाईल आणि निकाल पॉझिटिव्ह जर नसेल तर विचार करा दहा तारखेचं ग्राउंड सुरू होईल. कारण जर निकालच गृहीत धरला नाही तर मग दहा तारीख त्यांनी धरलाच नसेल गृहीत निकाल, अ, तर दहा तारखेला ग्राउंड सुरू होईल. कारण बघा कित्येक पोरं हे तेरा तारखेच्या निकालावरती डोळे म्हणजे असं म-, हे करून बसलेले आहेत की निकाल कधी लागतो, आमचं वय वाढेल, म्हणजे वयवाढीचा निकाल ला-, आमच्याकडनं लागेल का नाही. जर वयवाढीचा निकाल शासनाला विद्यार्थ्यांकडनं द्यायचा असेल तर तेरा तारखेनंतर ग्राउंड होऊ शकतं, हे साधं सिंपल सगळ्यांनाही समजेल. पण दहा तारखेला ग्राउंड दहा ते अकरा जिल्ह्यांचं होणार आहे असं परिपत्रक आलेलं आहे. तयारीला लागा, सुट्टी देऊ नका, मानसिकता तयारी मानसिकता पूर्णपणे शंभर टक्के फिट ठेवा आणि मस्त ग्राउंड हे पैकीच्या पैकी मार्क कसे पडता येईल, पैकीच्या पैकी मी का म्हणतो, तेच टार्गेट ठेवलं तर कुठे तर पंचेचाळीस प्लस तुम्ही मार्क पाडू शकता. त्यामुळे चांगलं ग्राउंड द्या, चांगला डाईट सुरू ठेवा आणि काही कसले जी आर येऊ दे आणि कसले काही परिपत्र येऊ दे, मी तयार आहे हे फक्त डोक्यात फिट ठेवा. हां, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा, दहा तारखेला ग्राउंड होईल का? जय हिंद.